शेतकरी बांधवांनो, हे जर रान मागे बघितलं तर एकदम उताराचं असं रान आहे आणि उताराचं रान असल्या कारणानं काय होतं की दिलेलं पाणी जे आहे एकदम फास्ट गतीनं पुढं जात आहे. मग अशा ठिकाणी मुरमाडयुक्त जमिनीमध्ये पाण्याचा जो काही येणारा येडा आहे तर पाणी जास्त एकदम गतीनं जर गेलं तर व्यवस्थित तिथं भिजन होत नाही. मग काय होतं, शेतकरी महोदयांकडं शिल्लक कडबा होता तर खराब झालेला आहे, जो काही विक्री होत नव्हता, तर ह्या कडव्याचं जे आहे ते इथं आच्छादन मल्चिंग म्हणून पण त्यांनी वापर केलेला आहे. आणि हे कडबा टाकून <clears throat> एकाड एक सरीमध्ये ते टाकला आणि इथून जे आहे ते पाणी जे आहे ते त्यांनी चालू केलेलं आहे. तर आपण बघू शकता कशा पद्धतीनं जे आहे ते इथं हा जो आहे तो कडबा टाकलेला. तर हे कडबा टाकल्यामुळं एकतर पाणी जे आहे ते तुंबून चालतं, दुसरा विषय आच्छादन म्हणून सुद्धा जे आहे ते ह्या कडबाचं जे आहे ते इथं वापर होतो. आणि निश्चित ह्याच्यामुळं काय झालेलं की म्हणजे गार रान जे आहे ते राहायला इथं मदत होते. दुसरं तण व्यवस्थापन जे आहे ते इथं होण्यासाठी सुद्धा जे आहे ते इथं मदत होते. तर अशा पद्धतीनं जे काही आपल्याकडे समजा खराब कडबा आहे तर तो म्हणजे असं फेकून किंवा हे करण्यापेक्षा अशा पद्धतीनं आपण त्याचा आच्छादन म्हणून जर वापर केला तर निश्चित फायदा होतो. आता दुसरा विषय इथं तो कुजण्यासाठी जी काही हे आहे तर त्याच्यासाठी आपण त्यांना समजा ह्याची कुजायची प्रक्रिया चालू होती तर त्याच्यासाठी CN ratio maintain होण्याच्या अनुषंगानं करावयाचं खत व्यवस्थापन किंवा नत्राचा वापर, तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्यांना सांगितलेल्या, त्याप्रमाणे त्यांनी जे आहे ते इथं नियोजन तशा पद्धतीचं केलेलं आहे. जर बघितलं तर आपण प्रत्येक सरीमध्ये जे आहे ते त्यांनी अशा पद्धतीचं हे कडबा जो आहे तो टाकून घेतलेला आहे. इथेही आपल्याला लक्षात येईल, हे अशा पद्धतीनं हा कडबा जो आहे तो टाकून घेतलेला. हा खराब कडबा होता.